ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलमधील एका बँकेत कामाला असलेल्या एकोणतीस वर्षीय कर्मचाऱ्याने बँकेतील एक्केचाळीस वर्षीय महिला अधिकाऱ्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. पनवेल शहर पोलिसांनी या कर्मचाऱ्याविरोधात बलात्कारासह धमकी देणे, मारहाण करणे आदी कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. या प्रकरणातील एक्केचाळीस वर्षीय पीडित महिला पनवेलमधील एका बँकेत अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तिच्यावर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी हा देखील बँकेमध्ये चालक म्हणून कामाला आहे. काही महिन्यांपूर्वी आरोपी कर्मचाऱ्याने या महिलेसोबत मैत्री करून तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित केले होते. त्यावेळी आरोपीने पीडित महिलेसोबतचे व्हिडिओ आणि फोटो काढले. त्यानंतर आरोपीने पीडित महिलेचे त्याच्यासोबत असलेले व्हिडिओ आणि फोटो तिच्या घरच्यांना व बँकेतील इतर कर्मचाऱ्यांना दाखवण्याची धमकी देऊन तिच्यावर बँकेच्या दुसऱ्या मजल्यावरील स्टोअर रूममध्ये तसेच पनवेलमधील त्याच्या घरी नेऊन अनेक वेळा जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. दिवसेंदिवस हा प्रकार असह्य झाल्याने पीडित महिलेने त्याला विरोध करण्यास सुरुवात केली. यावेळी आरोपीने पीडित महिलेला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. अखेर या महिलेने पनवेल शहर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.